नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया सजुऱ्या. अगदी सातारा स्पेशल इथं सजुरी आपण बनवलेली आहे. आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिन्याचा स्पेशल असं इथं सजुरीचं आज आपण व्हिडिओ केलेला आहे. हे पहा, छान अशा सजुऱ्या आपल्या तयार आहेत. पूर्णपणे मी सारण दाखवते तुम्हाला. संपूर्णपणे अगदी पुरणपोळीसारखी सजुरी आपली झालेली आहे, अगदी मऊ लुसलुशीत आणि संपूर्ण सजुरीमध्ये पूर्णपणे सारण तुम्हाला दिसत असेल भरलेलं आहे. चला तर वेळ न घालवता आपण साहित्यकृती पाहूया. पहा किती छान आपल्या सजुऱ्या झालेल्या आहेत आणि सातारा भागाकडे अगदी आषाढ महिन्यामध्ये घरोघरी या सजुऱ्या केल्या जातात. तसेच लग्न होऊन नवरी जेव्हा येते तेव्हा नवरीच्या बुत्तीमध्ये किंवा रुखवतामध्ये या सजुऱ्या दिल्या जातात. अगदी पारंपरिक पद्धतीने म्हणाल तर आज आपण राळ्याची सजुरी बनवलेली आहे. राळं हे किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहजतेने उपलब्ध असतं आणि ज्या ठिकाणी राळं मिळत नाही त्या ठिकाणी तुम्ही तांदळाच्या सजुऱ्या अशा प्रकारे करू शकता. तर हे पहा, राळं अशा प्रकारचं असतं आणि एक वाटी राळं मी इथं घेतलेलं आहे. हे राळं स्वच्छ धुवून घेतलं मी, तीन ते चार पाण्याने धुतलं, दाखवते तुम्हाला. व्यवस्थित तीन ते चार पाण्याने धुवायचं, साफ स्वच्छ करायचं, खडेबिडे काय असतील ते काढायचे आणि एक तासासाठी पंख्याखाली हे राळं आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. हे पहा, असं सुकवून घ्यायचं आणि सावलीमध्ये सुकवा, उन्हामध्ये राळं सुकवायचं नाही आपल्याला. सेम टू सेम अशाच पद्धतीने तुम्ही तांदळाचं सारण करू शकता, जसं मी दाखवलंय. मी इथं राळे वापरलेत, तुम्ही तांदूळ वापरू शकता. अगदी रेशनिंगचे तांदूळही ह्याचं सारण छान होतं, फक्त चिकट भात होणारं तांदूळ वापरू नका. आता हे राळं आपण छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. जशा आपल्या राजगिऱ्याला लाह्या फुटतात तशा या राळ्यालाही लाह्या फुटतात. अगदी मीडियम मंद गॅसवरती हे राळं भाजायचं आहे आपल्याला. हे पहा, छान असं तडतड वाजायला लागलं राळं आणि लाह्या फुटल्या दिसल्या आपल्याला. हे दाखवते मी तुम्हाला. हे पहा, छोट्या छोट्या लाह्या तुम्हाला दिसत असतील. लाह्या फुटल्या की हे राळं काढून घ्यायचं. त्याचबरोबर इथं एक छोटी अर्धी वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ स्वच्छ कपड्याने मी पुसून घेतले. तांदूळ धुवून किंवा वाळवून घ्यायचे नाही आहेत आपल्याला, तांदूळ तसाच घ्यायचा आहे, स्वच्छ कपड्याने कॉटनच्या पुसून घ्यायचा आणि तो तांदूळ छान असा फुलेपर्यंत भाजायचा आणि राळ्यामध्ये घ्यायचा. आणि आता हे राळं आणि तांदूळ मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. अशा प्रकारे बारीक करायचं, जसा आपला बारीक झिरो नंबरचा रवा असतो त्याप्रमाणे हे तांदूळ आणि राळं आपल्याला बारीक करायचं आहे मिक्सरला. एकदम प पीठही करू नका, रव्यासारखं असं जाडसर ठेवा, पण बारीक रव्यासारखं जाड होऊ द्या, जास्ती जाड सारण ठेवू नका तुम्ही. राळं आणि तांदूळ जास्ती जाड ठेवू नका. इथं जेवढे तांदूळ राळं घेतलं होतं मी तेवढाच मी इथं गूळ घेतलेला आहे. हे पहा, गूळ चांगला आपण किसून चिरून घ्यायचा.
आणि हा गूळ आणि त्याच्यामध्ये अगदी अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे मी. पाहू शकत असाल तुम्ही, जास्ती पाणी घ्यायचं नाही या गुळामध्ये, अगदी थोडंसं गूळ विरघळेपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाक करायचा नाही, गॅसवरती मंद गॅसवरती आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. आता इथं राळं आणि तांदळाचं सारण घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, अगदी अर्धा चमचा मीठ घ्यायचं आणि ह्या गुळाच्या पाण्यामध्ये, गुळाचं पाणी थंड सॉरी कोमट ठेवायचं आहे आपल्याला आणि कोमट पाण्यामध्ये हे सारण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आधी सुरुवातीला मी काय केलं, थोड्याशा गुळाच्या पाण्यामध्ये हे सारण मिक्स केलेलं आहे. पाहू शकत असाल तुम्ही, हे पहा, संपूर्ण सगळं पाणी घेऊ नका, नाहीतर सारण आपलं पातळ होईल. अगदी थोडंसं ओलसर सारण करून घ्यायचं आपल्याला गुळाच्या पाण्यामध्ये आणि हे एक दहा ते बारा तासासाठी झाकून ठेवायचं. म्हणजे आता पूर्ण रात्रभर हे सारण मी ह्या गुळाच्या पाण्यामध्ये मुरून देणार आहे आणि आपण सकाळी पाहूया आपलं सारण कशा प्रकारे झालं ते. हे पहा, आता राळं किती जुनं आणि किती नवं आहे त्याच्याप्रमाणे याला पाण्याचं प्रमाण लागतं. तर हे पहा, आता सगळं गुळाचं पाणी मिक्स, सगळं नाही, जेवढं लागेल तेवढं पाणी आपण घेतलं आणि हे पहा, आता एवढं पाणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आपल्याला जेवढं लागेल तेवढं पाणी घेऊन मी हे सारण रात्रभर भिजत ठेवलं होतं आणि हे पहा, आता सकाळी आपण काढून पाहिले तर सारण आपलं पूर्ण सुक्कं झालेलं आहे. तर आता सुक्कं झालं आहे म्हणून ह्याच्यामध्ये जे गुळाचं पाणी आपलं शिल्लक होतं ते थोडं थोडं पाणी घेऊन आपण पुन्हा एकदा हे ओलसर करून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे हे सारण आपल्याला गुळाचं पाणी घालून मिक्स करून हे पुन्हा असं करून घ्यायचं आहे. रात्रभर मी सारण भिजत घातलं, थोडंसं सुकं झाल्यानंतर पुन्हा सकाळी थोडंसं गुळाचं पाणी घातलं मी आणि अशा प्रकारे सारण करून घेतलं. हे पहा, जसे आपण लाडू वळतो तशा प्रकारे सारणाचा आपला गोळा तयार झाला की समजायचं हे सारण व्यवस्थित झालं आहे आपलं. पण एवढं मात्र करा तुम्ही, सारण अगदी दहा ते बारा तासासाठी भिजत ठेवा गुळाच्या पाण्यामध्ये. आता इथं आपण जी सजुरी करणार आहे त्याचं पीठ मळून घेऊया. दोन वाट्या मैदा घेतला मी आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हा पहा, एकदम बारीक झिरो नंबरचा रवा घ्यायचा आपल्याला. दोन वाटी मैदा, एक वाटी रवा, थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं ह्याच्यामध्ये आणि कडकडीत तेलाचं मोहन घ्यायचं आहे आपल्याला याला. पाव वाटी तेलाचं मोहन, अगदी ज्या वाटीने मी मैदा मोजून घेतला त्याच वाटीने पाव वाटी तेल घेतलेलं आहे मी आणि कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला या पिठाला घ्यायचं आहे. संपूर्णपणे या पिठाला हे मोहन आपण चोळून घ्यायचं. तुम्ही बघितलं असेल, ज्या वाटीने मी मैदा घेतला त्याच वाटीने तेल घेतलेलं आहे. अर्धी वाटी भरून वाटी घेऊ नका, पाव वाटीच तेल घ्या. तेल जर जास्ती झालं तर सजुरी आपली तेलकट होते. संपूर्ण हे तेल आपल्याला या पिठाला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकत असाल तुम्ही, हे पहा, संपूर्ण दोन्ही हाताने हे पी जे तेल आहे हे पूर्ण या पिठाला चोळून घ्यायचं आणि अशा प्रकारे मुटका व्हायला पाहिजे. हे पहा पिठाचा.
आता थोडंसं पाणी घ्यायचं आपल्याला, थोडं थोडं पाणी घेत हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्ती घट्ट मळायचं नाही, जास्ती पातळ मळायचं नाही, हे पीठ आपल्याला मीडियम मळून घ्यायचं. आपण जसं पुऱ्यासाठी पीठ मळतो तसं पुरीसारखं हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, जास्ती पातळ मळू नका आणि जास्ती घट्टही नाही. चपाती किंवा पुरीसाठी आपण जसं मळतो तसं पीठ मळून घ्या. हे हे पहा, थोडं थोडं पाणी घेत पीठ मळा, एकदम पाणी घालू नका, नाही तर पीठ एकदमच पातळ होईल. हे पहा, आणि हे जे पीठ आहे हे पीठ कमीत कमी दोन ते अडीच तासासाठी आपल्याला छान मुरत ठेवायचं आहे, कारण याच्यामध्ये रवा आहे आणि रवा असा व्यवस्थित फुलला की मग आपल्या सजुऱ्या पण खूप छान होतात. म्हणून रवा आणि मैद्याचं हे जे पीठ आहे हे पीठ दोन ते अडीच तासासाठी आपल्याला छान असं भिजून मुरून द्यायचं आहे. आणि ही जी कणिक मळतोय आपण ही कळी कणिक एकदम मऊसूद हाताने दाबून दाबून मळून घ्यायची आपल्याला. आता झाकून ठेवूया, एक दोन तासासाठी कणिक आपल्याला झाकून ठेवायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे कणिक ही चपाती किंवा पुऱ्याला आपण मळतो तशी मळा. आता दोन तास झालेले आहेत, हे आपलं सारणही व्यवस्थित झा तयार झालेलं आहे. हे पहा, छान असं ता सारण आपलं तयार झालं आहे. जास्ती अवघड नाही आहे सजुरी करायला, एकदम सोप्यात सोपी, जशी मी तुम्हाला दाखवली तशा पद्धतीने जर तुम्ही केली तर सजुरी अजिबात तुमची फसणार नाही किंवा बिघडणार नाही. हे आपण सारणाचे गोळे करून ठेवूया. हे पहा, म्हणजे अगदी पटपट आपल्या सजुऱ्या लाटून होतात. हा पहा, आपण पुरणाचे गोळे करतो तसे ह्या सारणाचेही गोळे आपण करून ठेवायचे. आणि आता आपण सजुऱ्या करायला घेऊया. हे पीठही आपल्याला छान पुन्हा एकदा एक सारखं मळून घ्यायचं आहे. दोन ते अडीच तास हे पीठ मी भिजून दिलं. छान असा रवा आपला फुललेला आहे, पीठही फुलून आलेलं आहे. आणि पुन्हा एकदा छान एकसारखं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आणि ह्या पिठाचा गोळा करून घ्यायचा. जसं आपण मोदक भरतो किंवा जसं पुरणाचा उंडा आपण भरतो त्या प्रकारे हे पीठ आपल्याला सजुरीसाठी भरून घ्यायचं आहे. ते पिठाची वाटी करायची आणि त्याच्यामध्ये आता हे जे सारण आपण केलं हे सारण भरून घ्यायचं. हे पहा, दाखवते मी तुम्हाला. जेवढा पिठाचा गोळा तेवढाच सारणाचा गोळा घ्या आपला. हे पहा, आता हे सगळं एकसारखं असं मोदक कसं भरतो आपण तसं मोदकासारखं हे भरून घ्यायचं. एकदम सोपं आहे करायला. आणि सातारा भागाकडे पारंपरिक जी सजुरी केली जाते ती राळ्याची सजुरी केली जाते, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथं पारंपरिक सजुरी दाखवते म्हणून राळ्याचं सारण मी केलेलं आहे. अगदी राळ्याच्या सारणासारखंच तुम्ही तांदळाचं सारण करू शकता. सेम सेम तसंच करायचं, फक्त राळ्याच्या ऐवजी तांदूळ घ्या आणि तांदूळ चिकट घेऊ नका, कोणताही चिकट भात होणारा तांदूळ घेऊ नका. जो भात सुट सुटसुटीत होतो तर त्या तांदळाचं तुम्ही सारण करा. आणि अशा प्रकारे आपल्याला सजुरी लाटून घ्यायची आहे. हे पहा, छान अशी व्यवस्थित हलक्या हाताने सजुरी लाटायची आपल्याला. पिठी घ्या थोडीशी वर खाली मैद्याची पिठी घ्या आणि सजुरी लाटून घ्या. जेव्हा सजुरीतून आपल्याला वरच्या साईडला सारण दिसेल तेव्हा सजुरी लाटायची थांबवा आणि तेल चांगलं गरम करून घ्या आणि गरम तेलामध्ये ही सजुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. पाहू शकत असाल तुम्ही, छान अशा टम्म फुगतात या सजुऱ्या आणि चवीला तरी अप्रतिम चवीच्या होतात. इथं आणखी एक टीप मी तुम्हाला सांगते, जर समजा चुकून तुमचं सारण पातळ झालं, खूपच तुम्हाला वाटतंय की सारण आपलं पातळ आहे, तर अशा वेळेला बारीक रवा भाजा आणि बारीक रवा भाजून सारणामध्ये मिक्स करा आणि हे सारणही रवा किंवा सजुऱ्यामध्ये तुम्ही छान लागतं चवीला. आता दुसरी सजुरी तळून घेते मी. दोन चार सजुऱ्या मी लाटून घेतल्या आणि आता ह्या तळून घेते. तुम्ही पाहू शकत असाल टम्म फुगतात सजुऱ्या आपल्या आणि एवढ्या चवीला पण छान झालेल्या आहेत. आपण एक चमचा याच्यामध्ये वेलची पावडरही वापरलेली आहे. सारणामध्ये वेलची जायफळ पावडर वापरा, फार छान चवीचं सारण होतं हे. आणि राळ्याचं सारण करून पहा, जर तुमच्याकडे राळे मिळत असतील तर एकदा राळ्याची सजुरी करून पहा, अप्रतिम चवीची सजुरी होते ही. हे पहा किती छान टम्म फुगतात सजुऱ्या आपल्या आणि दिसायलाही किती छान दिसतायत आणि चवीलाही एवढ्या सुंदर लागतात. सातारा भागाकडे जेव्हा नवरी नवीन नवरी लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा माहेरपणाला येते तर तिच्यासोबत बुत्ती म्हणून ही सजुरी दिली जाते. शिवाय आणखी लग्नामध्ये आपण रुखवत करतो तर रुखवतामध्येही ही सजुरी केली जाते. पारंपरिक पद्धत सजुऱ्याची आहे आणि सातारा भागाकडे हा पदार्थ अतिशय फेमस आहे. सजुरी त्याच्याबरोबरच लाटीवडी असा हा पदार्थ बनवला जातो. आता आणखीन एक सजुरी मी तुम्हाला लाटून दाखवते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ह्या पिठाची वाटी करून घ्यायची, कणकेची वाटी करून घ्यायची आणि जेवढा कणकेचा गोळा तेवढाच आपला सारणाचा गोळा व्हायला पाहिजे. आणि अगदी आपण पुरणपोळी कशी लाटतो किंवा पुरणपोळी कशा प्रकारे भरतो, मोदक कशा प्रकारे भरतो त्या प्रकारे हा उंडा भरून घ्या. आणि खालीवर मैदा चांगलं पीठ घ्या मैद्याचं आणि मग हा लाटून घ्या. जिथं आपण जोडला, जिथं आपण हा गोळा उंडा जोडून घेतो तो भाग खाली करायचा आणि दुसरा भाग वरती करून मग हे लाटून घ्यायचं आहे. हे पहा, छान अशी सजुरी तुम्ही पाहू शकत असाल. हलक्या हाताने एकसारखी सजुरी लाटून घ्यायची, काठाला पातळ लाटायची आणि मध्येही सजुरी जाड ठेवायची आहे आपल्याला. काठ जाड ठेवू नका, नाही तर ते खाण्या खाताना बरोबर लागत नाही, म्हणून काठ पातळ करायचे आणि मध्ये जाड ठेवायची. आणि साधारण असं सारण वरती दिसायला लागलं आपल्याला की आपण सजुरी तळून तळून घ्यायची. हे पहा, एकदम सोपी पद्धत आहे, अजिबात सुद्धा याच्यामध्ये काहीही अवघड नाही आहे. आणि तुम्ही करून पहा, लहान मुलांना तर फार आवडेल. असं तर राळं पौष्टिक आहे, जसं नाचणी जेवढी पौष्टिकता आहे तेवढीच पौष्टिकता राळ्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे तुम्ही राळ्याची सजुरी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी, नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Aamhi Satarkar चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकत असाल तुम्ही आणि अशा प्रकारे आपल्या सजुऱ्या झालेल्या आहेत. करून पहा, खाऊन पहा. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.